सर्वांसाठी घरे या धोरणांतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री भारत सरकार श्री अमित शाह व मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण, दहा लाख लाभार्थ्यांना एक क्लिकमध्ये पहिला हप्ता दूरदृष्टी प्रणालीद्वारे करण्यात आले. त्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत अठरा हजार दोनशे अठ्ठेचाळीसचे उद्दिष्ट असून यापैकी एकूण सतरा हजार नऊशे पंच्याहत्तर घरकुल पात्र लाभार्थ्यांना तालुकानिहाय मंजुरी पत्र प्रदान करण्यात आले आहे. त्यानुसार आज नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे आयोजित कार्यक्रमात जिल्हास्तरावर प्रातिनिधिक स्वरूपात पंधरा लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण करण्यात आले. त्याचबरोबर सर्व पात्र लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण करण्यात आले आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण पहिल्या टप्प्यातील घरकुलाचे काम उत्तम प्रकारे पूर्ण केलेल्या तीन लाभार्थ्यांना घरकुलाच्या चावीची प्रतिकृती देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, सहाय्यक आयुक्त पुनर्वसन अमोल यादव, प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे तसेच या योजनेचे लाभार्थी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे म्हणाले की घरकुल नोंदणी व मंजूर करण्यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी मिशन मोडवर केवळ सात दिवसात कामकाज पूर्ण केले आहे. यासाठी त्यांनी विभागाचे कौतुक केले. तसेच लाभार्थ्यांनी त्यांना मंजूर झालेली घरे लवकरात लवकर पूर्ण करावीत अशा शुभेच्छा दिल्या. ठाणे जिल्ह्यामध्ये मंजुरी पत्र वितरण व प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम जिल्हास्तर, तालुकास्तर तसेच ग्रामपंचायत स्तरावर आयोजित करण्यात आला होता. यावेळी सतरा हजार नऊशे पंच्याहत्तर पात्र लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरित व लाभार्थ्यांना पहिला हप्ता एका क्लिकवर वितरित करण्यात आला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.